निवडणूक दोन हजार पंचवीसचा निवडणुकीचा कार्यक्रम चार नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी प्रसिद्ध करण्यात आला. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी निवडणूक कार्यक्रम दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला आहे. नामनिर्देशनपत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असण्याचा कालावधी जो आहे तो दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. नामनिर्देशनपत्रे निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनपर्यंत रविवार या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशनपत्रे स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशनपत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे अठरा अकरा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजेपासून. नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याचा अंतिम दिकान दिनांक जो आहे, ज्या ठिकाणी अपील नाही, तो एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत. आणि ज्या ठिकाणी अपील झालेलं आहे अशा ठिकाणी नामनिर्देशनपत्रे मागे घेण्याचा जो कालावधी आहे तो एकवीस अकरा दोन हजार पंचवीस ते पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. निवडणूक चिन्हे नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस आणि आवश्यकता असल्यास मतदानाचा दिनांक जो आहे तो दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसातपासून ते सायंकाळी साडेपाचपर्यंत. मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी. अशाप्रमाणे निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो माननीय राज्य निवडणूक आयुक्त महोदय यांनी दिलेला आहे. सदर निवडणुकीच्या अनुषंगानं आदा आदर्श आचारसंहितेचं उचित पालन होण्याच्या अनुसूचना देण्याकामी आज सर्व मोहोळ तालुक्यातील राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी व इच्छुक उमेदवार यांची बैठक घेऊन त्यांना आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच सर्व तालुकास्तरीय ज्या यंत्रणा आहेत, तालुका स्तरावर जे प्रशासन आहे त्या प्रशासनातील सर्व घटकांना आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. कायदा सुव्यवस्थेचं कायदा सुव्यवस्थाच्या अनुषंगानं कार्यवाही करण्याकामी पोलीस निरीक्षक मोहोळ यांनाही सूचित करण्यात आलेलं आहे. माझं एक मोहोळ नगर परिषदेचे थोडक्यात तपशील मी आपल्याला या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगानं सांगू इच्छितो.
एकूण नगर परिषद मोहोळमध्ये एकूण वार्ड जे आहेत ते दहा आहेत. एकूण मतदारसंख्या जी आहे ते चोवीस हजार चारशे तेरा आहे. एकूण मतदान केंद्र जे आहे ते सत्तावीस आहेत आणि एकूण मतदान केंद्राचे जे ठिकाणं आहेत, लोकेशन्स जे आहेत ते दहा आहेत आणि एकूण सदस्य संख्या वीस प्लस एक जे आहे ते नगराध्यक्ष आहेत. नगराध्यक्ष यांचा प्रवर्ग जो आहे आरक्षण तो अनुसूचित जाती महिला असा आहे आणि उर्वरित जे वार्डचं आरक्षण आहे याबाबत आपल्याला आपण त्याच्याबद्दल ज्ञात आहात. ह्या निवडणुकीच्या अनुषंगानं मी सर्व नगर परिषद मोहोळ परिसरातील मतदार नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण तसेच इच्छुक उमेदवारांना माझं आव्हान आहे की आपण आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं, आ आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारे भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच येणाऱ्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मतदानाच्या अनुषंगानं आपलं सर्व मतदारांनी आपला शंभर टक्के सहभाग नोंदवावा असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.